नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, आदित्य ठाकरेंचा अजित पवार यांना होम पिचवर वरच मोठा धक्का. अजित पवार गटाच्या आमदाराचा पुतण्या ठाकरे गटात. या संदर्भातील मोठी व सविस्तर बातमी हे पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ऐन लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजितदादा गटाला मोठा झटका बसला आहे. अजितदादा गटाचे आमदार दिलीप मोहिते यांचे चुलत पुतणे शैलेश मोहिते यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत शैलेश यांनी हातात शिवबंधन बांधले आहे. अजितदादा यांना त्यांच्या होम पिचवरच मोठा झटका बसल्याने पुण्यातील राजकारणात खळबळ उडाली आहे. निवडणुकीच्या तोंडावर सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली असतात असतानाच अजितदादा यांना बसलेल्या धक्क्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. आदित्य ठाकरे आज पुणे दौऱ्यावर आहेत. यावेळी शैलेश मोहिते यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला खेड आणि राजगुरुनगरमध्ये धक्का बसला आहे. आमदार दिलीप मोहितेंचे चुलत पुतणे शैलेश मोहिते पाटील यांना ठाकरेंनी शिवबंधनात बांधून घेतले आहे. तळेगावमध्ये आदित्य ठाकरे ठाकरेंच्या उपस्थितीत शैलेश मोहितेंचा शिवसेनेत पक्षप्रवेश झाला. यापूर्वी पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांचे निकटवर्ती आणि माजी महापौर स संजोग वाघेरेंनाही उद्धव ठाकरेंनी स्वतःकडे खेचले होते. मावळ लोकसभेत वाघ वाघेरेंच्या रूपाने तर आता शिरूर लोकसभेत शैलेश मोहिते रूपाने ठाकरे ठाकरेंनी अजित पवारांना धक्के दिले आहेत. शैलेश मोहिते पाटील हे आम आमदार दिलीप मोहितेंचे चुलत पुतणे आहेत. शैलेश हे राज्य राष्ट्रवादीचे युवक काँग्रेसचे माजी सरचिटणीस आहेत. राज्य राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष आहेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे मा माजी राष्ट्रीय सरचिटणीस आहेत. तसेच राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे ते उत्तराखंड, झारखंड, छत्तीसगड, लक्षद्वीप नि निरीक्षक होते. त्यांनी ठाकरे गटा गटात प्रवेश केल्याने ठाकरे गटाचं बळ वाढलं आहे. दरम्यान आदित्य ठाकरे यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर भाष्य केलं. आमच्यासाठी राज्यात फक्त मावळ लोकसभा नाही लोकसभाच नाही नाही तर सर्वच लोकसभा आणि विधानसभा निवडणूक महत्त्वाच्या आहेत. महाराष्ट्रात महाविकास आघाडी प्रत्येक से सीटवर जिंकून येणं हे खूप महत्त्वाचं आहे. महाराष्ट्राचा आवाज दिल्लीत बुलंद करण्यासाठी प्रत्येक उमेदवार जिद्दीनं आणि ताकदीनं जिंकणं गरजेचे आहे. आदित्य ठाकरे यांनी म्हटलं. तर याविषयी आपली काय प्रतिक्रिया हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करावं. अशाच चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या व सामाजिक घटनांच्या ताज्या व अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.